नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित दादा आणि शरद पवार पुन्हा एकत्र, या बड्या आमदाराचा राजीनामा. तर कोणत्याही महत्त्वाची बातमी बघूया. विखे पाटील यांनी आज पंढरपूरमध्ये दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. त्यानंतर माध्यमांशी त्यांनी संवाद साधला. तेव्हा त्यांनी सांगितले की मज्जाजोगमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणी अन्न नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा निर्णय SIT अहवाल आल्यानंतर होईल, असे वक्तव्य जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, बीड हत्या प्रकरणात सध्या कायदेशीर कारवाई सुरू आहे. SIT चौकशीचा अहवाल येऊ द्या, मग या संदर्भात निर्णय होईल. सत्य बाहेर आल्यानंतर पक्ष योग्य तो निर्णय होईल. पवार कुटुंबामध्ये जो काही वाद आहे तो संपू दे आणि पुन्हा सर्व पवार कुटुंब एकत्र येऊ दे, अशी प्रार्थना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी विठुराया चरणी केली आहे. याविषयी बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र यावे म्हणून कुटुंबियांनी साकडे घालणे किंवा दोन्ही पवार एकत्र येणे हा त्यांचा कौटुंबिक विषय आहे. खाते वाटपानंतर मंत्र्यांशी नाराजी याविषयी बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, राज्याच्या नव्या मंत्रिमंडळात कोणीही मंत्री नाराज नाही. काही जणांनी नव्या वर्षात पदभार घेतला आहे. मला जलसंपदा खाते मिळालं आहे. या खात्यात खूप काही काम करायचं आहे. आगामी जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुका महायुती एकत्रपणे लढणार आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीत असलेली युती कायम राहणार आहे.